विदर्भाच्या आहे कशा पद्धतीने काय चित्र वाटते महाराष्ट्र चित्र चांगलंच आहे महाविकास आघाडीचे एकशे सदुसष्ट ते सत्तर उमेदवार निवडून येतील अशी आजची परिस्थिती आहे विदर्भामध्ये तर स्ट्राईक रेट सगळ्यात चांगला असणार आहे काँग्रेसचाही उद्धव ठाकरे साहेबांचे आणि राष्ट्रवादीचा सुद्धा त्यामुळे वातावरण चांगलं आहे लोक नाराज आहेत पण काही ठिकाणी दहशत आहे जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मतदारसंघामध्ये दहशत खूप मोठी आहे त्यामुळे लोकं बोलायला तयार नाही आणि लोकं जेव्हा बोलत नाही तेव्हा खऱ्या अर्थाने मताच्या माध्यमातून करून दाखवतात आज नागपूर शहरामध्ये आहे इथं आमचे साहेब जे निष्ठावंत पदाधिकारी आहेत आदरणीय पवारसाहेबांचे त्यांना संधी दिली एक निष्ठेचं प्रतीक आणि ते तिथं लढत आहेत त्यांच्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात प्रफुल्ल गुडदेव पाटील तिथं लढत आहेत तर ही लढत फार इंटरेस्टिंग होणार आहे इथं दोन्हीकडे दहशत असताना लोकं निकाल नक्कीच महाविकास आघाडीच्या बाजूला देतील अशी चर्चा तरी आहे दादा अजितदादांनी म्हटले की भाजप आणि राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हा आणि अमित शहा मध्य शरद पवार बैठकीला पाच बैठका झाल्या असं त्यांनी आता अजितदादा हे भाजपबरोबर गेलेले आहेत त्यामुळे भाजप जसं सांगेल तसं त्यांना बोलावं लागतं ह्याच्यामध्ये अजून स्पष्टता आणायची असेल तर मी मीडियालासुद्धा विनंती करेल राज्य सरकारलासुद्धा विनंती करेल आणि केंद्र सरकारला सुद्धा की अडाणी साहेबांना डायरेक्ट विचारा की खरं काय घडलं होतं मग आपलं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल आतापर्यंत